नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण काल परवा दिवशी व्हिडिओ टाकला होता आपल्या ऊसातलं गवत जळले म्हणून. तर आज आपल्याला त्यात रोटर मारायचा आहे. आता आत्ताच चालू केलं सुरुवात आहे. एक सरीला मारले असं. आपला ऊस बघा तुम्ही इथं असा आहे आणि गवत सगळं जळ, म्हणजे कडू गवतच जास्त आहे. आणि रोटर मारले, त्यात अशी माती लागायला लागली थोडी थोडी कडला. तर आपल्याला आता पूर्ण पट्टी मारायची आहे. आता सध्याला भैया मारा लागले तिथं. मग चला आता तुम्हाला दाखवतो पुढं. भावांनो, आपण रोटर मारायला जाऊ मग अशी. तर इथं बघा, म्हणजे आपल्याला वाटलं होतं की पूर्ण सरी असं उघडी राहिलं आणि पाणी ते आलेलं आपल्याला, पण तसं काय झालं नाही. पूर्ण सरी झाकून चालले बघा असं. इथं बघा, इथंपर्यंत मारलं इथं असं पूर्ण सरी झाकून चालले आहे. त्यामुळं आपण रोटर मारायचं कॅन्सल केलंय सध्याला तर. आणि तसल्या तर इथं बघा तुम्ही कोंबावर दिसून येते आपली कोंब बी चालली ती मातीत हळूहळू. बघा आपली छोटी छोटी कोंब आहे ती, त्यामुळं आपण कॅन्सल करलो. आपल्या ऊसाची हाईट तरी कमरला आहे, तरी पण आपण कॅन्सल करायला लागलो, कारण आपल्याला आता बघू ह्यात पाळी मारून मग माती चढवायला विचार करलो एक पाणी देऊन. भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.